नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. काल पंधरा ऑगस्ट रोजी सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, परभणी, बीड या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला दिसून आला. आजसुद्धा आपणास सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, चंद्रपूर या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुणे पूर्व, नाशिक पूर्व या भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची शक्यता आहे. इतरत्र ढगाळ वातावरण राहील. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सांगलीचा पूर्व भाग, सोलापूर जिल्हा, धाराशिव आणि लातूर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तसेच इतरत्र सुद्धा पाऊस वाढेल, पण सोलापूर, सांगली पूर्व भाग आणि धाराशिव, लातूर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये येत्या काही दिवसामध्ये खूप मोठा पाऊस, मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कवठे महांकाळ, माण, खटाव, जत तालुका या भागात आज आपणाला पाऊस दिसून येईल. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर, हातकणंगले, शिरोळ या तालुक्यामध्ये सुद्धा आज पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्याच्या वाळवा, इस्लामपूर, आष्टा या भागात सुद्धा आज आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, करमाळा, बार्शी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागात सुद्धा आज आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच लातूर, औसा, निलंगा या भागात सुद्धा आज पाऊस दिसून येईल. तसेच आपणास गडचिरोली, पूर्व विदर्भ या भागात सुद्धा, पश्चिम विदर्भ या भागात सुद्धा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.